हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आमच्या खेड्यातले कामं कधीच संपत नाहीत आणि शेतकऱ्याचे तर कामं कधीच संपत नाहीत. तर आज तूर बडवायची आहे, त्यासाठी आम्ही मोठं चवाळा आतरलेला आहे आणि जी काही तूर कापलेली आहे ती बाजूनं ठेवलेली आहे आणि तूर बडवायला चालू केलेलं आहे. तर आमच्या इकडे तूर अशी बडविली पण जाते, नाहीतर डायरेक्ट असं म्हणजे कापायची आणि नंतर मिशनमध्ये घालून पण काढली जाते. तर ही आमची थोडीच तूर आहे, त्यामुळे ही बडवून घेतलेली आहे आणि शेताकडे जास्त तूर होती ती मिशनी वाट काढलेली आहे. आणि ही थोडी असल्यामुळे आणि मिशनीला पण न्यायला शेतामध्ये लांब होईल, त्यामुळे आम्ही ही घरीच तूर बडवलेली आहे. तर बसायला अवघड होत होतं, त्यामुळे मी पाटावर बसून तूर बडवलेली आहे. आणि नंतर पेंड्या लांब पडत होत्या, तर पेंड्या मी जवळ घेतलेल्या आहेत आणि नंतर मी बडवायला चालू केलेलं आहे. तर हे आमच्या महागलचं वातावरण आहे. तर हे कांदे आमचे, इकडून तूर आणि इकडं घर आहे आमचं. तर घराच्या मागे आमच्या भरपूर सगळे झाडं असल्यासारखे आहेत, आंब्याचे, चिकूचे, आम्ही असे झाडं लावलेले आहेत. आणि आमच्या इकडले शेतकरी ना सहसा तूर घरच्या डाळीपुरती लावतातच, कारण शेतामध्ये पण एखाद्या कडीला तरी 2-3 तास घालतात, नाहीतर असं कुठं जागा असेल किंवा तिथं काही असं नाही आलं बांधावर, हे ते बांधाच्या कडीनं का होईना घरी खायपुरती तूर घालतातच. तर आमच्या घराच्या जवळच कुत्री आहे, तिचे पिल्ले आहेत, तर मल्हार त्यांच्यासोबत खेळायले. तर आता तूर सगळी बडवायची झालेली आहे आणि त्यातल्या ज्या काही मोठाल्या मोठाल्या काड्या आहेत त्या एकत्र करून घेत आहे, कारण नंतर त्या मोठाल्या काड्याने बडवता येत नाही, त्यामुळे एकत्र मोठाल्या मोठाल्या काड्या घेतलेल्या आहेत आणि नंतर त्या काड्यांना बडवत आहे मी आणि नंतर त्या काड्या टाकून देणार आहे. तर माझा मल्हार लहान आहे आणि जसं मी करेल तसं तो पण करतोय. ऊन लागत होतं पण मी बडवायले म्हणून आपण पण बडवायला लागलेला आहे. तर आमचा हा छोटा शेतकरी.
काय करायलास आता? तुरी काढायलास, ते काड्या काढायलास? फटक की एकदा. हां, फटक. मो सांडते. <laughs> उचले नाही का? उचले नाही. मी फटकू का मग? तूच फटकी तो. फटकून टाक मग टोपल्यामध्ये. ए सांड आहेत बघ खाली, सांड आहेत बघ खाली टोपल्यात टाक. काड्या काढ की त्याच्यातल्या काड्या, सुपातल्या सुपातल्या काड्या काढ. हां, येचून काढ काड्या सगळ्या. काय आहे? काडीच आहे, शेंग शेंग आहे मध्ये. ती काय बडवायची राहिली ना ती शेंग. मग निघाला का त्याच्यामध्ये तूर? तर आता बडवायची झालेली आहे आणि आता उधळायला चालू आहे. तर आमचे आप्पा तूर उधळायलेत आणि ज्या काही मोठ्याल्या काड्या असतील त्या सुपाद्वारे मी काढणार आहे. आणि ज्या छोट्याल्या काड्या आहेत त्या डाळ करताना तर निघणारच आहेत, कारण डाळ करताना अगोदर आम्ही डाळ धुतात किंवा डाळ करायची जर असली आणि जर मिलवून करायची असली तर सगळ्या मोठ्याल्या मोठ्याल्या काड्या किंवा बारीक काड्या आम्ही काढतो आणि नंतर मिलला डाळ देतो. आणि जर थोडी डाळ असेल तर करतो घरीच आम्ही. तर अशा प्रकारे माझ्या तूर फटकायला चालू आहे. आणि यानंतर आम्ही ह्याच तुरी डाळीसाठी पण वापरतो. तर मल्हारची लुडबुड चालूच आहे. मध्ये त्या बॉल घेऊन आलेला आहे. तर सगळ्या तुरी आम्हाला एवढ्या झालेल्या आहेत. आमच्या इकडं पायलीभर म्हणतात. तर एवढ्या तुरी झालेल्या आहेत. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.